शिंदेगटाचे शिवसेना नेते राहूल गायकवाड यांची मराठी फलक लावण्याबाबत आक्रमक भूमिका. के टी एस पी मंडळाच्या सर्व शाळा महाविद्यालयाचे फलक मराठीत लावा, शिवसेना नेते राहुल गायकवाड. खोपोली, सुजाता यादव. संपूर्ण रायगड जिल्ह्यात नामांकित असणाऱ्या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाळा व महाविद्यालयाचे फलक मराठी भाषेत करून घेण्याची मागणी शिवसेना संपर्क प्रमुख राहुल गायकवाड यांनी संस्थेकडे केली आहे. फेब्रुवारी सत्तावीस हा मराठी भाषा दिन म्हणून जागतिक स्तरावर साजरा करण्यात येतो. आता केंद्राने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने मराठी माणसाच्या आनंदात एक मानाचा तुरा लागला आहे. त्यात महाराष्ट्र सरकारने कायद्याने सर्व राज्यात नामफलक हे मराठीतच लावण्याचा कायदा केला आहे. याच नियमानुसार फेब्रुवारी सत्तावीस म्हणजेच मराठी भाषा दिनाच्या अगोदर खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व शाळा व महाविद्यालय यांचे नामफलक मराठीत करून घेण्याचे पत्र शिवसेना संपर्क प्रमुख तथा युवा नेते राहुल गायकवाड यांनी संस्थेला देऊन आवाहन केले आहे.